नातं बापाचं लेकाशी. नातं बापाचं लेकाशी असं असतं, जेव्हा आपण स्वतः बाल्यावस्थेतून जातो, एक मुलगा असतो, त्या वयामध्ये आपल्याला आपल्या बापाचं मोल कळलेलं नसतं. बाप काय आहे, त्या बापाच्या भावना काय आहेत, त्या बापाचे स्वप्न काय आहेत, त्या बापाच्या आपल्याप्रती अतिशय कळकळीच्या संवेदना काय आहेत, ह्या कळण्यासाठी आपल्याला सुद्धा आधी पुढे चालून योग्य वयामध्ये आपण बाप झाल्यानंतर ह्या जबाबदारीच्या जाणीवेत बापाची भूमिका कळत असते. बाप जन्मभर मुलाच्या प्रगतीसाठी झुरत असतो, कुढत असतो. मुलाच्या आपल्यापेक्षा अजून चांगुलपणासाठी, चांगलं त्याच्या आयुष्यात काहीतरी यावं यासाठी त्याने कळकळीचे प्रयत्न केलेले असतात, तो करत असतो. योग्य वयात लहानपणापासून त्याला वळण लावून, संस्कार देऊन आई बाप मुलाला घडवत असतात. आई ही मुलगा चुकलास जर तर त्याच्यासमोर रडून तिच्या भावना व्यक्त करते. बाप मात्र मुलासमोर रडू शकत नाही, बाप त्याला खचू देऊ शकत नाही. पण बापाच्या सुद्धा भावना कोणी समजून घ्याव्या. बापाला मुलाचं शिक्षण, मुलाचं आरोग्य, मुलाचा सांभाळ, मुलाचं संपूर्ण उच्च शिक्षण होईस्तोवर, त्याचा संसार मार्गी लागेस्तोवर, पुढे चालून त्याचं सुद्धा स्वतःचं जीवन, त्याचा सुद्धा संसार बाप हा सुरू करून देत असतो. मुलाने मात्र बापाने हे संपूर्ण झिजलेले क्षण, आपल्यासाठी जागलेले क्षण विसरायचे नसतात. आता काही वर्षानंतर याच बापाला तुमच्याच काठीची गरज असते, तुमच्याच गोड बोलण्याची गरज असते, नवे नवे औषधोपचाराची गरज असते, मनापासून सांभाळ करण्याची गरज असते. पण पक्षी आता मोठा झालेला असतो, पक्षाने घरटं बांधलेलं असते, पक्षाचे सुद्धा पिलावळं झालेले असतात, पक्षाला सुद्धा नव्या पक्षिणीची साथ भेटलेली असते. पण ज्याने आपल्याला बोट धरून मोठं केलं, ज्याने आपलं आयुष्य घडवलं, ज्याने आपल्याला सांभाळ केला, आपल्याला खरं खोटं, चांगलं वाईट, समाजातल्या सर्व योग्य अयोग्य गोष्टीची जाण करून दिली, आपल्याला परिपक्व बनवलं, त्या बापाला मुलाने कधीच विसरायचं नसतं. बापासोबत असंच नातं त्याने आईसोबत सुद्धा टिकवायचं असतं. पण या प्रतिमेवरून मला आज इतकंच वर्ग पाचच्या पुढील सर्व बारावी, ग्रॅज्युएशन, पदवीधर आणि पदव्युत्तर आणि संसाराला मार्गी लागलेल्या सर्व मुलांना एकच सांगायचं आहे की तुम्ही तुमचा पाया विसरू नका, कारण तुमचा पाया हाच तुमच्या बुलंद इमारतीचा एक बेस असतो, फाउंडेशन असतो. या बेसला तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या हृदयात कायम त्याचा बेसमेंट बनवा, म्हणजे तुमचं आयुष्य हे कितीही भरभराटीला गेलं तरी अधिकाधिक परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही जसे वागाल.